amaravati जिल्ह्यातील Tiwsa तालुक्यातील शिवणगाव टोल नाक्याजवळ शेगावहून nagpurच्या दिशेनं जाणाऱ्या एका ट्रॅव्हल्स वाहनावर काही अज्ञात दरोडेखोरांनी दरोड्याच्या उद्देशानं अंधाधुंद गोळीबार केल्याची घटना घडली आहे. मात्र चालकानं प्रसंगावधान राखत वाहन थेट पोलीस ठाण्यात नेल्यानं मोठा अनर्थ टळला. या हल्ल्यात चालकासह ट्रॅव्हल्समधील लोक जखमी झाली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार nagpur येथील कुटुंब ट्रॅव्हल्स वाहनानं शेगाव इथं दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन nagpurच्या दिशेनं परतत असताना Tiwsa तालुक्यातील शिवणगाव ते टोल नाका दरम्यान nagpurहून येत असलेल्या एका बोलेरो वाहनानं यू टर्न घेत त्यांच्या गाडीचा पाठलाग सुरू केला. दरम्यान बोलेरो वाहनानं ट्रॅव्हल्स वाहनाला ओव्हरटेक करत अंधाधुंद गोळीबार केला. हल्लेखोरांनी जवळपास चार राऊंड फायर केले. या गोळीबारात चालक खामदेव कवडेसह ट्रॅव्हल्समधील लोक जखमी झाले. त्यानंतर दरोडेखोर मोर्शीच्या दिशेनं पसार झाले. मात्र चालकानं जखमी अवस्थेत देखील प्रसंगावधान राखत वाहन थेट Tiwsa पोलीस ठाण्यात थांबवले. पोलिसांनी जखमींना तात्काळ प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. या घटनेबाबत नियंत्रण कक्षाला सूचना देण्यात आली आहे. दरोड्याच्या उद्देशानं हा गोळीबार केल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. पुढील तपास पोलीस करत आहे.
मी amaravatiवरून येता येता टोलनाका पार केला नांदगाव पेठचा. नांदगाव पेठच्या मागे माझ्या गाडीच्या मागे पिछा करत होती एक बोलेरो यू पी नंबरची, पूर्ण नंबर लक्षात नाही आहे. तर ते प- पिछा करत तिला दोन वेळा साईड दिला तरी त्यांनी साईड नाही घेतला. आणि मग काही दूर ज गेल्याच्या नंतर त्यांनी मला फायरिंग केली. पहिली फायरिंग त्याची चुकली, दुसरी फायरिंग केली ते हातावर बसली आणि मग दोन फायरिंग परत केल्या तर ते गाडीला लागल्या नाही आणि घटनास्थळाहून मी पिछा करत सरळ Tiwsaला पोचून गेलो. अ, amaravatiवरून अंबादेवीचं दर्शन करून nagpurला निघून आलो.